अपने पूरे परिवार के साथ झूले डे नाइट वाटर पार्क चले हाँ पर कैसे आसान है जलगांव में पहली बार लाल डे नाइट वाटर पार्क जलगांव सिटी से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है पर per पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करे नाइन एट नाइन जीरो डबल सेवन जीरो एट फाइव नाइन वाटर पार्क एंड रिसोर्ट अनुभूति स्कूल के पीछे रोड जलगाव जिला पुलिस दला तरफ जळगाव पोलीस कवायत मैदानावर आज दिनांक वीस जून रोजी सकाळी सात वाजेपासून पोलीस भरती प्रक्रियेला सुरुवात करण्यात आली असून एकशे सदोतीस जागांसाठी सहा हजार पाचशे सत्तावन्न उमेदवार हे रिंगणात आहे राज्यभरासह जळगावमध्येही पोलीस भरती प्रक्रिया सुरू असून पोलीस कवायत मैदानावर ही भरती प्रक्रिया राबवली जात आहे एकशे सदोतीस जागांसाठी सुमारे साडेसहा हजार अर्ज आले असून टप्प्याटप्प्याने तप्य उमेदवारांची भरती प्रक्रिया घेण्यात येत आहे तर एकाच वेळी दोन ठिकाणी अर्ज करणाऱ्या दोन उमेदवारांना भरती प्रक्रियेची पुढील तारीख देण्यात आली असून अत्यंत पारदर्शक पद्धतीने ही भरती प्रक्रिया सुरू असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी याप्रसंगी दिली आहे आज जळगाव पोलीस कवायत मैदानावर गोडाफेक सोळाशे मीटर ग्राउंड ग्राउंडची चाचणी या प्रसंगी उमेदवारांनी दिली आहे नेमकं संदर्भात पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी काय बोललेत तेच जाणून घेऊयात जळगाव जिल्ह्याचा एकशे सदतीस पोलीस कॉन्स्टेबलच्या पदासाठी भरतीची प्रक्रिया चालू आहे शरीर चर्चनेचा प्रोग्राम कालपासून सुरू झालेला आहे आज दुसऱ्या दिवशी काल पाचशे उमेदवारांना बोलवण्यात आल्या होत्या आणि आज हजार उमेदवारांना बोलवण्यात आलेलं आहे त्याच्यापैकी सहाशे जवळपास सहाशे वीस उमेदवार आज पूर्ण शे सुरुवातीला जे चेस्ट एक्सपॅन्शन हाईट आणि चेस्ट हे तिन्ही गोष्टी उत्तीर्ण झालेल्या आहेत सहाशे अंदाजे वीस उमेदवारांचा आत्ता शेरचणीचा कार्यक्रम चालू आहे त्याच्यामध्ये शंभर मीटर सोळाशे मीटर आणि गुलाफेक हे तीनही इव्हेंट करून घेत आहेत त्यांचं जे काही गुण त्यांना भेटत आहेत त्यांना त्यांच्यासमोरच त्यांना सर्व दाखवून त्यांच्या सहीसुद्धा घेण्यात येत आहे सर्व प्रक्रियातला सी सी टी व्ही कॅमेरा अंडर होत आहेत जोपास जेव्हापासून म्हणजे उमेदवार पोलीस कंपाऊंडमध्ये आला लास्टपर्यंत सर्व प्रक्रिया सी सी टी व्ही अंडर होतात सर जवळपास किती उमेदवार या ठिकाणी प्रक्रियेसाठी आले म्हणजे सुरुवाती कालच्या दिवशी पाचशे बोलवलं आज हजार आणि उद्या हजार असं पाच दिवस हजार लोकांना बोलवलं आणि शेवटच्या दिवशी तेराशे पन्नास महिला उमेदवारांना अंदाजे बोलवण्यात आलेला आहे एकूण आपल्याला सहा हजार पाचशे सत्तावन्न उमेदवारांनी अर्ज भरण्यात आलेले आहे महिलांसाठी कशा प्रकारची व्यवस्था आहे जे कोणी उमेदवार जरी बाहेर गावातून आलेले उमेदवार जरी कोणी आहेत रात्री जोखण्याचं जरी तिथं ठिकाण नसले म्हणजे आमचं पोलीस वेलफेअरचा हॉल आहे मल्टीपर्पज हॉल हो। आणि मंगलम हॉल हो। हे दोन्ही हॉलमध्ये व्यवस्था करण्यात आलेलं आहे आणि तिथे व्यवस्था पण आम्ही केलेली आहे तिथं पिण्याची आणि बाथरूमच्या फॅसिलिटीज सुद्धा इथं आहे वैद्यकीय व्यवस्था या नेमकी यादी करण्यात आलेल्या आहे आपलं ॲम्ब्युलन्स आहे आणि इथे एक डॉक्टरसुद्धा आहे नर्स आहे आणि बाकी जा जे एमर्जन्सीसाठी जे काय लागते सर्व व्यवस्था इथं ग्राउंडवर उपलब्ध आहे उमेदवारांनी फसवणुकीला बळी पडू नये यासाठी तुमचं काय आहे सर्व प्रक्रिया मी आधी सांगितलेल्याप्रमाणे पारदर्शक पद्धतीनं होत आहे जर उमेदवारांनी कोणी दलाला अप्रोच केलं त्यांच्यावर विश्वास ठेवू नये आणि कोणी अशा फसवणुकीवर बळी पडू नये असं मी आवाहन करतो Hello guys, please like, comment and subscribe our channel.